नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आश्रम शाळेतील अनेक विद्यार्थ्यांना विषबाधा, मनसे आक्रमक. द सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पालघर जिल्ह्यातील पंचवीस ते तीस आश्रम शाळांमधील अनेक विद्यार्थ्यांना सकाळी अचानक उलटी, पोट बिघडणे असे त्रास जाणवू लागल्याने संबंधित विद्यार्थ्यांना जवळील आरोग्य केंद्र येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. यामध्ये पालघर ग्रामीण रुग्णालयामध्ये नंडोरे आश्रमशाळेतील सत्तावन्न विद्यार्थ्यांना दाखल केले गेले. यामधील तीस विद्यार्थ्यांची तब्येत आता बरी असली तरी सत्तावीस विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत आणि सर्व विद्यार्थी चोवीस तासाकरिता वैद्यकीय देखरेखीखाली राहतील. उपचारादरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेना पालघर शहर अध्यक्ष निशांत धोत्रे, उपशहर अध्यक्ष श्री हेमंत घोडके, श्री नदीम शेख, विभाग अध्यक्ष श्री नयन पाटील, श्री हिमांशू राऊत, आदित्य इंगोले यांनी विद्यार्थ्यांची, शिक्षकांची विचारपूस केली. तसेच डॉक्टरांशी सुरू असलेल्या उपचाराबाबत विचारणा केली असता काल सोमवार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या प्रकल्प अधिकारी डहाणू यांच्या अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या सेंट्रल किचन येथून पुरवण्यात आलेल्या जेवणामधून आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा झाली असल्याचे कळले. या घटनेमुळे पालघरमध्ये जिल्हा रुग्णालयाची किती गरज आहे हे सुद्धा कळले. एक एका बेडवर दोन तीन विद्यार्थ्यांना ठेवण्यात आले आहे. हा घडलेला प्रकार अतिशय गंभीर आहे. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना पालघर शहर घडलेल्या प्रकाराबाबत चौकशी करण्याबाबत आणि दोषींवर कारवाई करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेणार. वार्ताहर शुभम पाटील, पालघर तालुका ब्युरोची रिपोर्ट.